नमस्कार, मी वैष्णवी, MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचे स्वागत. आतापर्यंत घडलेल्या जालन्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
सविस्तर बातम्या. जालना जिल्ह्याच्या नवनियुक्त जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांनी पदभार स्वीकारताच कार्यालयीन सुधारणांसह समाज उपयोगी कार्य करण्यास पुढाकार घेतलाय. यांसह जालना शहराच्या पर्यावरण संवर्धन आणि नैसर्गिक संसाधनासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी आज MCN NEWS सोबत बोलताना स्पष्ट केलंय.
जालना जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या बदलीनंतर नवनियुक्त जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांनी पदभार स्वीकारलाय. पदभार स्वीकारताच त्यांनी जिल्ह्यातील शासकीय कार्यालयाला शिस्त लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तर जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवाय जालना जिल्हा वायू प्रदूषणात राज्यात वरच्या स्थानावर असल्याने येथील वायू प्रदूषण कमी करण्यासाठी आणि जिल्ह्यातील नैसर्गिक संसाधने वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. महिनाभरात जिल्ह्यातील सर्व माहिती एकत्र करून जलसंधारण, नदी संवर्धन, वायू प्रदूषण आणि शिक्षण आदी विषयावर व्यापक काम करण्याची मनीषा देखील त्यांनी व्यक्त केली. MCN NEWSचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी नवनियुक्त जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांच्याशी वार्तालाप केलाय.
जालना शहरातील लक्कडकोट भागामध्ये अनधिकृत बांधकाम केल्यानं पाच जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना शहर महानगरपालिका प्रशासनानं हा गुन्हा दाखल केलाय.
जालना महापालिकेकडे रितेश कैलास चौधरी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने अनधिकृत बांधकाम विभागाच्या पथकाने प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली असता बांधकाम अनधिकृत असल्याचं स्पष्ट झाल्याने महापालिकेचे भाऊलाल चापा राठोड यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार राजेश चौधरी, बबलू चौधरी, दिनेश चौधरी, हरेश चौधरी, सुनील चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई सदर बाजारचे पोलीस हेड कॉन्स्टेबल निकम हे करतात.
कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून विविध योजना राबवल्या जात असून या योजनेचा लाभ आणि कागदपत्रांची पूर्तता करूनच महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं कामगार कल्याण योजना कार्यालयाकडे कागदपत्र पाठवली जात आहे.
महानगरपालिका अंतर्गत आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील दिवसात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आणि स्वयंघोषित प्रमाणपत्र या गोष्टींना प्राधान्य देऊन बांधकाम कामगारांच्या आवश्यक कागदपत्रांमध्ये राशन कार्ड, संबंधित व्यक्तीचा photo, bank passbook, Aadhaar card, PAN card अशा कागदपत्रांची पूर्तता केली जाते आणि प्रत्यक्षात लाभार्थी आहे त्यांच्या मार्फतच या बांधकाम कामगार योजनेचा अर्ज महापालिका प्रशासनाच्या वतीने स्वीकारला जातो. या योजनेमध्ये कामगारांच्या ज्या काही सुविधा आहेत त्यामध्ये सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक, आरोग्य विषयक, आर्थिक अशा विविध प्रकारच्या योजना कामगारांसाठी, ज्यामध्ये विवाह, विमा, प्रशिक्षण, मुलांचं शिक्षण, प्रसूती, मुलांचे गंभीर आजार, अपंगत्व, गृहकर्जावरील रक्कम मिळणे अशा विविध योजनेतून बांधकाम कामगारांना आर्थिक लाभ या योजनेतून मिळवून देण्याचा प्रयत्न महापालिका प्रशासनाच्या वतीने केला जातो. आतापर्यंत जवळपास सातशे ते आठशे अर्ज हे ऑनलाईन फॉर्म भरून कामगार कल्याण योजना कार्यालयाकडे पाठवण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिकेतील महिला बालकल्याण विभाग प्रमुख प्रमिला मोरे यांनी दिली आहे.
पालिकेतर्फे काही कामगारांसाठी योजना आहेत, त्या योजनेच्या अंतर्गत आपल्याकडे काही कामगार फॉर्म वगैरे भरून देत आहेत. किती फॉर्म आतापर्यंत आपण महानगरपालिकेमार्फत भरून दिले तो त्यांना काय लाभ मिळाला आहे?
अ, महानगरपालिका जालना अंतर्गत अ, माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक महिन्यापासून मी इथं कार्यरत आहे, ज्यामध्ये मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि स्वयंघोषणा प्रमाणपत्र याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आणि आवश्यक कागदपत्रामध्ये अ, राशन कार्ड, अ, त्याच्यानंतर अ, व्यक्तीचा फोटो आणि आधार कार्ड अ, याची आम्ही मागणी करतो. आणि प्रत्यक्ष जे लाभार्थी आहे त्यांच्यामार्फत आम्ही फॉर्म घेण्यास सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्ष जो लाभार्थी आहे तो जेव्हा येईल अ, त्याच्यानंतरच आम्ही तो फॉर्म म्हणजे घेतो त्यांच्याकडून. आणि त्याच्यामध्ये अ, जे सुविधा ज्या आहेत कामगारांना, त्याच्यामध्ये सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक, आरोग्यविषयक, आर्थिक अशा विविध प्रकारच्या योजना आहेत, ज्यामध्ये कामगारांसाठी विवाह, विमा, प्रशिक्षण, मुलांचे शिक्षण, नैसर्गिक प्रसूती, गंभीर आजारावर उपचार, अपंगत्व, मृत्यू होणे, गृहकर्जावरील रक्कम मिळणे अशा विविध योजनातून कामगारांना आर्थिक लाभ या योजनेमार्फत होत असतो. आणि इथून मग हे जे डॉक्युमेंट्स आम्ही व्हेरिफिकेशन होतं ते कामगार कल्याण योजनेच्या कार्यालयामध्ये गेल्याच्या नंतर अ, त्याचं व्हेरिफिकेशन होऊन लाभार्थ्यांना याचा लाभ मिळतो. आणि आतापर्यंत आम्ही सातशे ते आठशे फॉर्म याद्वारे आम्ही व्हेरिफिकेशन करून अ, लाभार्थ्यांना, कामगारांना त्याचा अ, लाभ अ, दिलेला आहे. यामध्ये आम्हाला आयुक्त सर आणि इतर प्रशासकीय अधिकारी यांची मोठ्या प्रमाणात अ, सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत असते.
शिक्षण विभागाच्या वतीनं दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी परीक्षा सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान अनुदानित जिल्हा परिषद शाळा आणि नगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेतली जाणार आहे.
शिक्षण विभागाच्या वतीने पायाभूत चाचणी ही शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खासगी अनुदानित नगरपालिका शाळांमधील मराठी, हिंदी, उर्दू आणि सेमी इंग्रजी जिल्हा परिषद, महापालिका आणि अनुदानित शाळांवर विद्यार्थ्यांसाठी परीक्षा चाचणीचे आयोजन करण्यात आले. जालना शहरातील विविध शाळेच्या वतीने दुसरी ते आठवी पर्यंत विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी परीक्षा सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दरम्यान शाळेवर घेतल्या जाते. यामध्ये आतापर्यंत झालेल्या अभ्यासावर आधारित ही परीक्षा घेण्यात येत असून सहा ऑगस्ट रोजी प्रथम भाषा सर्व माध्यमचे, आज सात ऑगस्ट रोजी गणित सर्व माध्यमांचे, तर उद्या म्हणजे आठ ऑगस्ट रोजी इंग्रजी सर्व माध्यमांची परीक्षा शाळेच्या वेळेनुसार घेतली जाणार आहे. तसेच यामध्ये लेखी आणि तोंडी परीक्षा घेण्यात येत आहेत. आज शहरातील नूतन विद्यालय येथे परीक्षा केंद्रात शिक्षण विस्तार अधिकारी आणि गट समन्वयक गीता नाकाडे यांनी परीक्षा केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. यावेळी नूतन विद्यालयाच्या संचालिका संगीता राख यांच्यासह शिक्षकांची उपस्थिती होती. तसेच रामचंद्र किनगावकर विद्यालय येथे देखील शिक्षण विस्तार अधिकारी आणि गट समन्वयक गीता नाकोडे यांनी परीक्षा केंद्राची पाहणी केली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका देव यांच्या शिक्षकांची उपस्थिती होती. या परीक्षेचं उद्दिष्ट म्हणजेच विद्यार्थ्यांना किती ज्ञान मिळाले, पायाभूत चाचणी घेऊन मुलांचं मार्गदर्शन केलं जाणार आहे.
शिक्षण विभागाच्या वतीने पॅट परीक्षेचे पेपर सध्या चालू आहेत. सहा तारखेला मराठी विषयाचा पेपर आहे. त्यानंतर सात तारखेला सात ऑगस्टला गणित विषयाचा पेपर आहे आणि त्यानंतर आठ तारखेला इंग्रजी विषयाचा पेपर आहे. हे सर्व जे परीक्षेचे पेपर आहेत दुसरीपासून ते आठवीपर्यंत अशा सर्व सात वर्गांची परीक्षा घेतली जात आहे. ही पॅट परीक्षा यामध्ये पायाभूत या विषयाचं ज्ञान मुलांना कितपत येतंय, बेसिक कुठपर्यंत क्लिअर झालेलं आहे याच्या संदर्भात इथे प्रश्नोत्तरं दिलेले आहेत. आतापर्यंत जो सिलेबस झाला त्याच्यावर आधारित ही परीक्षा असल्याने मुलं व्यवस्थित गृहपाठ करतात का, त्या पद्धतीने वर्गामध्ये मुलांना शिकवलेलं कळतं का, हे या परीक्षेमधून आपल्याला समोर येणार आहे. तर नक्कीच शिक्षण विभागाच्या वतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक, माध्यमिक, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती जालना यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपण सर्व तालुक्यामध्ये विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख यांचं सगळीकडे शाळा भेट आणि परीक्षण या कालावधीमध्ये कशा पद्धतीने होतंय यासाठी शाळा भेट चालू आहे. तरी सर्वांनी आपापल्या पद्धतीने शाळा भेट करून आपल्याला लिंक भरायची आहे की जेणेकरून आज उपस्थित मुलं किती आहेत, परीक्षेचा पेपर किती मुलांनी लिहिला आहे आणि त्यानंतर शाळा कुठली, युडायस नंबर, ह्या सगळ्या पद्धतीची माहिती आपल्याला त्या लिंकवर भरायची आहे, जेणेकरून आपल्याला सर्व परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट होते आणि चांगल्या पद्धतीने मुलांचा रिस्पॉन्स आहे का हे या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. Thank you.
Rakshabandhan सणानिमित्त विविध ठिकाणी राखी बनवण्याचं काम सुरू असून आज नूतन महाविद्यालय इथं विद्यार्थिनींनी देखील आकर्षक आणि सुंदर राख्या आपल्या हातानं तयार केल्याचं पाहायला मिळालं.
रक्षाबंधन सणानिमित्ताने विविध ठिकाणी पर्यावरणपूरक राख्या बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तसेच आज जालना शहरातील नूतन विद्यालय येथील विद्यार्थ्यांच्या वतीने देखील राखी बनवण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. यामध्ये तिसरी, चौथी, पाचव्या वर्गातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी साहित्य आणून रक्षाबंधन निमित्ताने विविध आकर्षक अशा आपल्या हाताने राख्या बनवल्या. यामध्ये गोंडा राखी, झुला राखी अशा विविध प्रकारच्या सुंदर आकर्षक राख्या विद्यार्थ्यांनी बनवल्या. या विद्यार्थ्यांचं शिक्षकांनी कौतुक केलं. यावेळी शाळेच्या संचालिका संगीता राख आणि मुख्याध्यापिका विनिता बनसोडे यांनी देखील विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली.
भेडसावणाऱ्या गंभीर खत टंचाईविरोधात जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी राजधानी दिल्लीत केंद्रीय रसायन आणि खत मंत्री जे पी नड्डा यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन छेडत शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केलाय.
पाच दिवसांपासून वेळ मिळवण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरल्यानंतर अखेर खासदार काळे यांनी थेट मंत्र्यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारं निवेदन सादर केलं. या आंदोलनात काँग्रेसचे अन्य खासदारही सहभागी झाले आणि शेतकरी प्रश्नावर काँग्रेसची एकजूट ठळकपणे अधोरेखित झाली. आंदोलनाच्या दबावामुळेच मंत्री नड्डा यांनी स्वतः पुढे येऊन निवेदन स्वीकारल्याची माहिती डॉक्टर काळे यांनी दिली. खासदार काळे यांनी निवेदनात नमूद केलं आहे की वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी महाराष्ट्राने अठ्ठेचाळीस दशांश पन्नास लाख मेट्रिक टन खताची मागणी केली होती, मात्र केवळ शेहेचाळीस दशांश ब्याऐंशी लाख मेट्रिक टनच मंजूर झालेत आणि त्यापैकी फक्त अठ्ठावीस दशांश बावन्न लाख मेट्रिक टन खतच राज्यात प्रत्यक्ष पोहोचलं. परिणामी एकोणवीस दशांश अठ्ठ्याण्णव लाख मेट्रिक टन खताचा तुटवडा निर्माण झालाय.
गए चार दिन से लगातार उनके पास जा रहे हैं, लेकिन उनको अपॉइंटमेंट नहीं मिल रही थी. आज हमें उनके दरवाजे पे जा करके बैठना पड़ा, एक आंदोलन करना पड़ा. फिर उन्होंने अंदर बुलाया और हमारे नड्डा जी ने हमको टाइम दिया, समय दिया और समय के साथ उन्होंने हमारे साथ बातचीत की. बात यह थी कि महाराष्ट्र के अंदर बड़ी मुश्किल से लोग परेशानी में गुजर रहे हैं, खास तौर से किसान जी, जिसमें हमको खाद नहीं मिल रहा है, फर्टिलाइज़र नहीं मिल रहा है. इसलिए हम उनको गई चार पाँच दिन से लगातार बोल रहे हैं, वहाँ खत नहीं मिलता है, उसके लिए आप कुछ कीजिए. तो उन्होंने जाके जब हमको बोला कि ठीक है, मैं आज शाम में इसकी आदि अफसर के साथ मीटिंग करता हूँ, सचिव महोदय के साथ, और मीटिंग करके वो जो कुछ आपको खत लगेगा उसकी राहत दिलाता हूँ. मैंने उनको समझाया कि जब हमारा बावन लाख टन का डिमांड था तो आपने अड़तालीस लाख ही हमको दिया है, उसमें से भी फोर्टी थर्टी परसेंट माफ करना फिफ्टी सिक्सटी परसेंट ही आज तक सप्लाई किया है. सीज़न ख़त्म होने को आया है, आप कब देने वाले? मार्केट में तेज़ी चल रही है, ऑन मनी लिया जा रहा है, किसान परेशान है और आप खाद नहीं दे रहे. नहीं नहीं हम देंगे देंगे बात कर रहे हैं. फिर भी मैं सरकार से अपेक्षा करता हूँ कि हम जितने भी लोग थे, जैसे डॉक्टर शिवाजीराव काळगे साहब लातूर से थे, बलवंतराव वानखेड़े साहब थे, ये और बाकी के आठ दस हमारे साथी जिन्होंने ये निवेदन पे सही की और सबको बताया कि हमको किस हालत में हम लोग किसानों के पास, किसानों की हालत किस तरीके से गुजर रही है. इसलिए मैं फिर एक बार सर, सरकार के दरखास्त करता हूँ कि उन्होंने जल्द से जल्द किसानों को खाद दिया.
आणि वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari international dream school, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान.
रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.